त्यानंतर कुमार सप्तर्षी, त्यानंतर हरी नरके, त्यानंतर शैलेंद्र देवळंकर परराष्ट्रीय संबंधावर बोलले आणि नंतर कुमार केतकर यांनी गेल्या वर्षी सहावं पुष्पगुच्छ. आणि अशा पद्धतीनं एक चांगलं व्याख्यान हे संस्थेमार्फत प्रतिवर्षी आयोजित केले जाते. स्वातंत्र्य चळवळीमध्ये महात्मा गांधींच्या हाकेला ओ देऊन अनेक तरुणांनी त्यावेळेला स्वातंत्र्य आंदोलनामध्ये भाग घेतला. सातारा जिल्हा हा स्वातंत्र्य सैनिकांचा, क्रांतिकारकांचा म्हणून ओळखला जातो आणि त्याच्यामध्ये नाना पाटलांच्या नेतृत्वाखाली अनेक कार्यकर्त्यांनी जी स्वातंत्र्य आंदोलनामध्ये कामगिरी केली. त्याच्यामध्ये पांडू मास्तर आहे, बर्डे गुरुजी आहे, नागनाथ अण्णा आहे, वायसी पाटील आहे, वसंतदादा पाटील आहे, कितीतरी वाळवा तालुक्यामधल्या आणि सातारा जिल्ह्यामधल्या लोकांनी याच्यामध्ये योगदान दिले. आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर, स्वातंत्र्य मिळालं म्हणजे सगळं काही झालं असं नव्हे, म्हणून वेगवेगळ्या सामाजिक कामामध्ये सुद्धा हे स्वातंत्र्य चळवळीमध्ये काम केलेले लोक अग्रभागी राहिले. काही लोकांनी सहकार क्षेत्रामध्ये काम केलं, काही लोकांनी सत्यशोधक चळवळीचं काम पुढे नेलं, काही लोकांनी ग्रामीण शिक्षणाचं काम पुढे नेलं. दादानी रयत शिक्षण संस्थेची हायस्कूल ही वाळवा तालुक्यामध्ये वाढावी यासाठी अण्णांना साथ दिली. बाळासाहेब खैर मुख्यमंत्री असताना रयत शिक्षण संस्थेची ग्रँट बंद केली आणि त्यावेळेला या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांनी मिळून काही लाखाची थैली ही अण्णांना अर्पण केली. त्याच्यामध्ये या सगळ्या स्वातंत्र्य सैनिकांचा सहभाग होता. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर समाजामधल्या ज्या अनिष्ट रूढी आहेत, परंपरा आहेत, त्याच्या विरुद्ध सुद्धा यांनी आवाज उठवला. वडगाव दारूबंदी आंदोलन हे मोठं आंदोलन त्या काळामध्ये होतं. या दारूमुळे कुटुंबाचा सत्यानाश होतो, पिढ्या पिढ्या बर्बाद होतात, म्हणून वारणा काठचं हे दारूबंदी आंदोलन, वडगाव दारूबंदी आंदोलन त्यावेळेला झालं आणि त्याचं नेतृत्व त्यावेळेला दादांनी केलं. अशा पद्धतीनं स्वातंत्र्यामधली कामगिरी आणि स्वातंत्र्यानंतरची कामगिरी या लोकांची अशी आदर्शवत राहिलेली आहे. आणि म्हणून हे स्मरण तरुण पिढीमध्ये राहावं, नवा विचार चांगल्या वक्त्यांच्याकडून आपल्याला ऐकता यावा, या उद्देशानं या व्याख्यानमालेचं आयोजन हे प्रतिवर्षी केलं जातं.
आणि म्हणून आजचं हे व्याख्यान ऐकण्यासाठी आपल्याकडे जे पाहुणे आलेले आहेत उत्तमरावजी, त्यांचं मी ताराराणी विद्यापीठामार्फत स्वागत करतो आणि त्यांचे मौलिक विचार आपल्याला ऐकायला आज आपल्याला मिळणार आहे, म्हणून त्यांना मी धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. मराठी साहित्यातील सुप्रसिद्ध साहित्यिक, कवी, कथाकार, पत्रकार, संपादक, विचारवंत, सखोल अभ्यासक, समीक्षक व सृजनशील लेखक की ज्यांच्या विपुल वाङ्मय निर्मितीने मराठी भाषेतील साहित्याला अधिक समृद्ध केला आहे, असेच अनुभवांचं चालतं बोलतं विद्यापीठ म्हणून बहुश्रुत असणारे आजचे सन्माननीय प्रमुख पाहुणे माननीय श्री उत्तम कांबळे सर यांचा परिचय कमला महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर सुजय पाटील सर यांनी करून द्यावा अशी मी त्यांना विनंती करते.